सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता दिवसाची सुरुवात झालेली आहे सुंदर अशा या फुलांनी. तर सकाळी सकाळी पोर्चमध्ये आली तर बघते तर काय खूप छान असे फुलं लागलेले होते आणि खूप फ्रेश वाटत होतं. आज थोडीशी कोवळी ऊन पडलेली होती, कारण 8 ते 10 दिवस झाले लगातार पाऊस पाऊसच चालू आहे, त्यामुळे असं वातावरण पाहायला मिळतच नव्हतं. तर आज मस्त अशी ऊन पडलेली होती आणि आज फायनली झाडांना पाणी द्यायचं होतं, कारण थोडेसे सुकलेले होते आणि इतक्या दिवस मग पाणी द्यायचं कामच पडलं नाही, कारण पोर्चमध्ये ना इकडच्या साईडला पाऊस येतो, तर मग या झाडांनासुद्धा पाणी लागतं. आणि हँगिंगचे सुद्धा खूप छान बहरले होते, बघू शकता तुम्ही किती छान वाटत आहे. आणि त्यानंतर मग गरम पाण्याने माझी दिवसाची सुरुवात होते. तर मस्त गरम पाणी इथे पोर्चमध्ये बसूनच गरम गरम पाणी पिली. त्यानंतर मग बाकीची कामाला सुरुवात करावी म्हटलं, कारण सगळ्यात पहिले गरम पाण्याने सुरुवात करते मी. गरम पाणी पिली की त्यानंतर मग मुलांच्या स्कूलचा टिफिन असतो आणि मग बाकीची कामे आवरायला घेते. आज संडे होता, आज काही स्कूल नव्हती, पण आज भरपूर कामं होते, कारण आज नळ आलेले होते आणि ज्या दिवशी नळ येतात त्या दिवशी मी भरपूर कामं काढते आणि आजसुद्धा माझं तसंच काही होतं. आजसुद्धा मी भरपूर कामं काढलेले होते. त्यानंतर मग ब्रश वगैरे केला आणि त्यानंतर मग थोडेसे ड्रायफ्रूट्स भिजत घालत असते रोज आता, तर ते खाऊन घेतले आणि मुलांनासुद्धा दिले. आणि त्यानंतर मग यांच्यासाठी काळी चाय आणि मग आमच्या गोपालदादासाठी गोरी चाय, असं असतं आमचं रोजचं रुटीन. त्यानंतर हा एक वॉलपेपर मी ऑर्डर केला होता, तो आला, छान आला होता. तर नक्कीच तुम्हाला नेक्स्ट टाईम दाखवते. गॅसच्या ओट्यासाठी केला होता मी ऑर्डर. त्यानंतर जसं की तुम्हाला सांगितलं आहे, आज भरपूर कपडे काढलेले होते धुवायला, तर धुवायला काढले, पण मशीनमध्येच धुवायला काढले, कारण हाताने इतकं शक्य होत नाही. तर इकडच्या साईडला तुम्हाला दाखवते मी, माझं हे टॉयलेट आहे, प्लस त्याच्यामध्ये मशीन ठेवलेली आहे मी. आणि हे टॉयलेट आम्ही यूज करत नाही, फक्त याच्यामध्ये माझी मशीनच असते. आणि बघू शकता तुम्ही किती क्लीन वाटत आहे आणि न्यू वाटत आहे. तर आमचं जवळपास आमच्या घराला आता 7 वर्ष झालेले आहे कंप्लीट, पण तरीसुद्धा एकदम क्लीन आहे, कारण यूज करत नाही म्हणून. आणि जे यूज करते ते सुद्धा क्लीनच असतं माझं. त्यानंतर बघा, आता मी टाकलेले आहे मशीनमध्ये कपडे आणि पहिले टाकलेले आहे, यांचेच टाकलेले आहे अहोंचे पूर्ण. त्यानंतर आता मुलांचे स्कूलचे आणि बाकीचे जे कपडे होते ते काढून घेत आहे. आणि चला म्हटलं, आज ऊनसुद्धा मस्त पडलेली आहे आणि ऊन पडली की मग कपडे धुवायची वेगळीच मज्जा असते. आणि मग ड्रायरसुद्धा करणार होती मी, म्हटलं पटकन सुकून जातील.
तर बाकीची पण कामे बाकी होती. ते इथे मुलांचे पहिले, आज संडे असल्यामुळे उद्या मंडेचे कपडे धुणे खूप जरुरी होतं आणि पावसाचा काही भरोसा नसतो. जरी ऊन पडली असली तरी मग पाऊस येतोच. आता पावसाळा म्हटलं की पाऊस तर येणारच. त्यानंतर मग मुलांचे कपडे टाकले आणि नळ आले असले की मग माझे कामं ना पटपट आवरले जातात. आणि आमच्याकडे मी जसं की याच्या पहिलेसुद्धा सांगितलेले आहे की 2-3 दिवसातून एकदाच नळ येतो, त्याच्यामुळे मग कसं ही कामे आम्ही मग आवरून घेतो. त्यानंतर मग आज बेडशीटसुद्धा काढल्या होत्या मी धुवायला. त्यानंतर मग हे जुनी बेडशीट एक चेंज केली आणि हे बेडशीट मग लावून घेतली. आज बेडशीटसुद्धा म्हटलं चेंज करून घ्यावं आणि बाकीच्या मग बेडशीटसुद्धा धुतल्या जातात आणि एकाच वेळेस मग दोन ते तीन अशा असल्या की मग मशीनमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे धुतल्या जातात. तर हे मी सेट घेतलेला होता, तर हा सेट आता मी याच्यावर टाकून घेत आहे आणि कलर खूप आवडला होता मला. तर आता जवळपास एक ते दोन वेळाच मी यूज केलेले आहे आणि हप्त्याला मी दोन ते तीनदा चेंज करतेच. त्यानंतर मग पोर्चमध्ये आली. पोर्च वगैरे सकाळीच मी झाडांना पाणी, जसं की तुम्हाला सकाळी सांगितलं, झाडांना पाणी वगैरे देऊन दिलं. त्यानंतर मग पोर्चसुद्धा धुवून घेतला आणि बघू शकता इतके सारे कपडे आता पोर्चमध्ये सुकायला टाकलेले आहे आणि काही कपडे पोर्चमध्ये जागा नसल्यामुळे आज टेरेसवर सुद्धा टाकलेले आहे. त्यानंतर इथे मी आता पोहे सुकायला टाकले आहे. मला बनवायचा होता चिवडा आणि आमच्या अनुला पोह्याचा चिवडा खूप जास्त आवडतो, म्हणून मग मी स्टोअर करूनच ठेवत असते एनी टाईम. जेव्हाही कधी त्याला भूक लागली तेव्हा तो खातो. त्यानंतर मग लगेच स्वयंपाकाची तयारी. तर आज आणलं होतं त्यांनी मटण, तर आज <laughs> मटणाची भाजी होती आणि पटपट चपात्या टाकून घेतल्या. आज मला भाकरी बनवायच्या होत्या, पण मला भाकरीचं पीठ नाही म्हणून लक्षातच राहिलेलं नाही. त्यानंतर मग चपात्या बनवून घेतल्या. त्याआधी व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका, कारण खूप जास्त मेहनत लागते. त्यानंतर बघा आता मटणची भाजी मस्त बनवून घेतली आणि खूप टेस्टी झालेली होती आणि दिसतसुद्धा आहे तशीच. त्यानंतर मग चपात्या पण जवळपास झाल्याच होत्या. आणि माझ्या चॅनलवर जे नवीन असतील ते नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इतक्यात अजिबात माझ्या चॅनलवर सबस्क्राईब वाढत नाही आहे, माहिती नाही काय प्रॉब्लेम झालेला आहे. त्यानंतर मग आज म्हटलं बरेच दिवस झाले मशीन काम नाही केलं, तर आज मला फ्रीजवरची कवर शिवायची होती. तर चला म्हटलं आज थोडासा वेळ होता, तर इथे मी आता मशीन काम करत आहे आणि ब्लाऊज वगैरे पण शिवते मी, पण टाईम मला म्हणजे टाईम ॲडजस्ट होत नाही, कारण इतक्या घराचं काम करणं, पार्लर चालवणं, प्लस मग शिवणकाम, याच्यात भरपूर असा वेळ जातो, त्याच्यामुळे मग होत नाही. तर बघा फायनली माझी आता कवर हे रेडी झालेली आहे.
रेडी झालेली आहे आणि अशीच केलेली आहे मी. माझ्याकडे एक असा कापड होता, तर त्याच कापडाचं मी केलेले आहे आणि सेट केल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवतेच. तर असा होता माझा आजचा दिवस. तर कसा वाटला हा व्लॉग नक्कीच कमेंट.